हाय फ्रेंड्स, माझं नाव प्राची आहे. माझं वय 40 वर्ष झालं होतं. मी एका शहरातीलच होते, पण मला एका खेडेगावामध्ये दिलं होतं. ते गाव हायवेटच असल्यामुळे एका शहराप्रमाणेच गजबजलेलं होतं. माझ्या बाबांनी केवळ शेती पाहून या ठिकाणी मला दिलं होतं. आमचा संसार सुरळीत चालू असतानाच 2 वर्षापूर्वी माझा पती शामराव यांचे निधन झालं होतं. मला एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलीचं काही दिवसापूर्वीच लग्न झालं होतं, तर मुलगा एका शहरामध्ये शिक्षण घेत होता. माझा नवरा असताना शेतीची फार अडचण येत नव्हती, पण तो गेल्यापासून मी आता एकटीच पडले होते. त्यामुळे मिळेल त्या मजुराकडून मी शेती करून घ्यायची. पण शेतात लावलेले मजूर अर्धवट काम करायचे आणि 2 दिवसाचं काम 4 दिवसावर लांबवायचे. यामुळे पैसेही भरपूर जायचे आणि काम देखील वेळेवर होत नसायचं. सारखं त्यांच्या मागं राहणं मला शक्यच नव्हतं, कारण घरी बरेच उद्योग होते. जनावरांचा गोठा, एवढा मोठा घर याची निगा राखण्यातच माझा अर्धा दिवस निघून जायचा. हे सर्व कामं करण्यासाठी मी आता एखादा सालगडी शोधत होते. तो प्रामाणिक असेल तरच मी त्याला कामावर ठेवणार होते. मला एखादा सालगडी शोधून द्या असं मी बऱ्याच लोकांना सांगितलं होतं. बरेच लोक माझ्याकडे येऊन गेलेही होते. कोणी म्हणायचं महिन्याने काम करतो, तर कोणी म्हणायचं आठवड्यावर काम करतो, पण वर्षभर काम करतो असा कामगार मला भेटत नव्हता. एखादा भेटलाच तर एका वर्षाचे खूप पैसे मागत होता, तेही अगोदरच. पण काही दिवसापूर्वीच मी माझ्या एका मैत्रिणीला सहज फोन लावला आणि तिला सालगड्याविषयी विचारले. ती मला लगेच म्हणाली, आमच्याकडे भरपूर सालगडी मिळतात, फक्त त्यांना खाण्यापिण्याची सोय केली की ते कमी पैशात चांगलं काम करतात. तिने असं सांगितल्यावर मी लगेच तिला एखादा चांगला सालगडी पाठव म्हणाले. तेव्हा दुसऱ्या दिवशी तिने एक सालगडी माझ्याकडे पाठवून दिला. त्याचं नाव संजय होतं. तो दिसायला काटक आणि खूपच चपळ होता. त्याचं वय 50च्या आसपास होतं, पण या वयातही तो बरीच कामे करायचा. सुरुवातीला तो माझ्याकडे पाहून खूपच लाजायचा. मी सुंदर आणि थोडी जाड असल्याने तो मुद्दाम चोरून मला पाहायचा. पण कोणत्याही भावनेला वयाचं बंधन नसतं या विचारावर मी चालणारे असल्याने मला त्याचं काहीही वाटत नव्हतं. तो माझ्याकडे खाऊन पिऊन असल्यामुळे मला त्याच्यासाठी जेवण बनवावं लागायचं. दिवसभर शेतात तो बरीच कामं करायचा. 8 दिवस त्याने सांगितलेली सर्व कामे व्यवस्थित केली, पण मी घरात एकटी असल्याने तो माझ्याकडे पाहून आता बराच वेळ गप्पा मारायचा. सुरुवातीला लाजणारा तो आता माझ्याशी अगदी मोकळेपणाने वागू लागला होता. त्याच्या घरची परिस्थिती हलाखीचीच होती. त्याच्या बायकोचं 5 वर्षापूर्वी निधन झालं होतं. त्यांना एक मुलगा होता. तो त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हता. तो दिवसभर काम करून आला की संध्याकाळी जनावरांची धार काढायचा आणि ते दूध डेअरीला घालून यायचा. तेथून आला की तिथून आला की तो लगेच जेवायचा आणि बाहेरच्या पडवीत झोपायचा, असं त्याचं दररोजचं काम असायचं. एवढ्या मोठ्या बंगल्यात मी एकटीच झोपायचे. कधीकधी माझ्या मनात त्याच्याविषयी वेगळा विचार यायचा. तोही एकटाच होता आणि मी देखील एकटीच होते. तो प्रामाणिकपणे काम करत होता म्हणून सालगडी आहे असं त्याला मी कधीच जाणवू दिलं नाही. पण अलीकडच्या काळात तो जेवणानंतर संध्याकाळी हॉलमध्ये मुद्दाम TV पाहायला यायचा आणि बराच वेळ अधूनमधून माझ्याकडेच पाहायचा. त्याच्या मनात काय आहे हे माझ्या लक्षात आलं होतं. ज्या सुखाची तो वाट पाहत होता ते सुख मलाही हवं होतं. पण आमची एकमेकांना म्हणण्याची हिंमतच होत नव्हती. थंडीचे दिवस असल्यामुळे बाहेर खूप थंडी होती. यामुळे तो बाहेर थंडीने काकडून जायचा. म्हणून एक दिवस मी त्याला म्हणाले, अरे संजय, बाहेर खूप थंडी असल्यामुळे तू आतमध्येच झोपत जा. मी असं म्हटल्यावर तो खूपच खुश झाला होता आणि गालातल्या गालात हसू लागला होता. त्या रात्री त्याच्या चेहऱ्यावर आनंद पाहून मलाही खूप बरं वाटलं होतं. मी माझ्या बेडमध्ये झोपले होते आणि तो हॉलमध्ये पडला होता. माझ्या रूमचा दरवाजा उघडाच होता. मध्यरात्री तो अचानक माझ्याजवळ आला आणि त्याच्या इच्छेप्रमाणे तो वागू लागला. त्यावेळी मी त्याला विरोध करू शकले नाही, कारण माझीही ती गरज खूप वर्षापासून अपूर्णच राहिली होती. त्यामुळे त्या रात्री दोघांनीही. पुढे त्याला ती सवय झाल्याने तो कामापेक्षा जास्त त्याच्यावरच लक्ष द्यायचा. शेतातच काम आणि शेतातच घर असल्याने तो आता ऐकतच नव्हता. त्याची ही सवय कमी होण्यासाठी मी खूप प्रयत्न केले, पण या वयातही तो थांबायला अजिबात तयार नव्हता. त्याला सर्व काही मिळत असल्याने या वयातही त्याची तब्येत आता चांगली होऊ लागली होती.